नमस्कार. प्रिया ही हॉलमध्ये बसलेली असते आणि तेवढ्यात तिला नागराजचा फोन येतो. आता पूर्णाजी या डायनिंग टेबलवर असतात हे तिला माहीत नसतं आणि कल्पना किचनमध्ये असते हे तिला माहीत नसतं. ती फोनमध्ये एवढी गुंग झालेली असते की तिचा आजूबाजूला लक्षच नसतो. प्रिया फोनवर बोलत असते. नागराज विचारतो, काय गं, तुझ्या सासरी एवढी रमलीस की तू तुझ्या या खोट्या काकाला विसरलीस? एक फोन करता येत नाही का की त्या आयुष्य आरामाचा तुला आता लळा लागला आहे? एक गोष्ट लक्षात ठेव, जी काही तुझ्या नावावर प्रॉपर्टी होईल त्याची अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावावर असणार आहे आणि जे काही तुला पैसे मिळतील त्यातला अर्धा हिस्सा माझा असणार आहे. हे माहीत आहे ना तुला की सारखं सारखं आठवण देऊन केली पाहिजे? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, माहीत आहे मला, तुम्ही जास्त आता बोलू नका. तेव्हा नागराज म्हणतो, मग काय काय केलीस, काय काय प्रगती केलीस अजून? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, काय मी कशासाठी लग्न केलं आहे माहीत आहे ना? मला फक्त आणि फक्त या अर्जुन आणि सायलीला त्रास द्यायचा आहे आणि ही सगळी प्रॉपर्टी मला माझ्या नावावर करायची आहे. सगळ्या देशमुखांना मला धडा शिकवायचा आहे, त्यांना पायदळी तुडवायचा आहे. अर्जुनने माझा अपमान केला काय? काय समजतो काय तो स्वतःला? पण मी या मूर्ख अश्विनशी लग्न फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी आणि पैशासाठी केलं आहे. त्या मूर्ख अश्विनशी मी जरा काही दोन शब्द गोड बोलले तर तो लगेच पाघळला आणि माझ्याशी लग्नच करून बसला. तो चांगलाच माझ्या आता जाळ्यात फसला आहे. असंच हळूहळू त्याला आपल्या बाजूने करून मी त्याला चांगलंच मूर्ख बनवून हे सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर कशी करून घेते ना तेच बघा. नागराज म्हणतो, हां अशीच प्रगती ठेव म्हणजे लवकर वर येशील, नाहीतर एक दिवस हे सुभेदार तुला घराच्या बाहेर काढायला कमी करणार नाहीत. तेव्हा प्रिया म्हणते, तो दिवस कधी येणारच नाही. असा दिवस येईल की प्रिया या सगळ्या साम्राज्याची महाराणी असेल, बघालच तुम्ही. आता प्रियाचं ते सगळं बोलणं मागे उभ्या राहून पूर्णा आजी आणि कल्पना ऐकत असतात. त्या दोघींना खूप मोठा धक्का बसतो. पूर्णा आजी तर खालीच कोसळतात. तेव्हा कल्पना त्यांना सावरते, त्यांना खुर्चीत बसवते, पाणी देते आणि म्हणते, पूर्णा आई तुम्ही बऱ्या आहात ना? पूर्णा आजी म्हणते, मी कशी बरी असेन, अगं या तन्वीने तर आपलं नाक कापलं. आता कल्पना समोर येते आणि पूर्णा आजीसुद्धा तिच्या समोर येतात आणि तिच्या सटासट दोघीही कानाखाली वाजवतात आणि म्हणतात, एवढं मोठं घाणेरडं भयानक सत्य तू आमच्यापासून लपवलंस, म्हणजे तुझं अश्विनवर प्रेम नव्हतं, तू फक्त आणि फक्त अश्विनशी प्रॉपर्टीसाठी या पैशासाठी लग्न केलं आहेस. किती लालची आहेस ग, किती हाव आहे तुला या सगळ्याची. ती सायली खरंच तुझ्यापेक्षा खूप पटीने चांगली आहे. तिने कधीच पैशाची किंवा मानाची किंवा कोणत्याही गोष्टीची हाव केली नाही, पण तू या घरात यायच्या आधीच हाव चालू केलीस. तुझं एकच उद्दिष्ट आहे की तुला ही प्रॉपर्टी मिळवायची आहे, हे घर तुला बळकवायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं हे स्वप्न आम्ही कधीही पूर्ण होऊ देणार नाही. आणि इथून जर तू अश्विनशी वाईट वागण्याचा प्रयत्न केलास ना तर याद राख, गाठ आमच्याशी आहे. आता पूर्णा आजी आणि कल्पना चांगल्याच प्रियाला खूप काही खडे बोल सुनावतात. आता प्रियाची तर चांगलीच बोलती बंद झालेली असते. तिला डरडरून घाम फुटलेला असतो, कारण तिचं जे काही नागराजसोबतचं बोलणं असतं ते कल्पना आणि पूर्णा आजीने ऐकलेलं असतं. आता कल्पना आणि पूर्णा आजी प्रियाला बाहेर धक्के मारत काढतील का की ते काम अश्विन करेल? अश्विनला जेव्हा समजेल तेव्हा ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असंच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.